सोन्या
निमसोड मैदानात सेमी 1 मध्ये गट विजेते, आपलं सेमी पात्र झालेली गाडी आहे.
आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी.
गाव कुठलं? गुरसाळकरांचा हा Number, mobile number?
Mobile number सांगतो तिथे.
आणि त्याच्या जोडीला गाज्या, बारीक ड्रायव्हर.
सेमी या मैदानातला गोल सुटला. आणि इकडं 14 करा चालू आहे. कोण होते सीमेला पात्र? पलीकडे राजाने रायफल आहे आणि इकडे सुंदर अशी गाडी पळतोय राजाने रायफल. मांडवेकर आज या ठिकाणी बारीडावर
सेमी 2 मध्ये विजय गाडी झाली आहे.
समालोचन करताना 500 बक्षीस.
नाव काय?
धन्यवाद.
आपल्या नंदीचं नाव, Mobile number, mobile number?
613622.
Driver कोण होतं?
बाळू ड्रायव्हर होता आता.
तीनला.
मांडवकर. आणि त्याच्या जोडीला राजा.
होळी मैदानातला सीमी 3 सुटतोय.
तंदुरकरांचा राजा.
सोडा गाड्या सोडा.
नाव काय? नाव काय?
राजा.
आरोही पंचाधिकारी
गाव? Mobile number, mobile number?
9921432713.
याबद्दल धन्यवाद.
फायनल साठी शुभेच्छा.
सेमी या मैदानातला 3 सुद्धा आणि 3 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पडलाय. हा इकडं सोन्या पळतोय, तिकडा लक्ष्या पळतोय, दोघात लढा चालू आहे. परंतु लक्षाने सिद्ध करून लावलं की कुणाला कमी नाही पात्र.
सेमी 3 मध्ये फायनलला पात्र झाली आहे. नाव काय?
सुंदर.
कार्तिक. गाव कुठलं?
गाव विसापूर.
Mobile number?
प्रेम दत्तात्रय शेनवडे यांच्याकडून या ठिकाणी कृष्णा गोविंद
30638978.
आणि त्याच्या जोडीला कोण होता?
यांच्याकडून या ठिकाणी सोन्या
बघा, शेनवडीकराचा सोन्या दोन्ही सेमी 3 मध्ये फायनलला पात्र झाली आहे.
संपदा ज्वेलर्स चिंचवड यांच्याकडून बक्षीस दिलंय.
नाव काय?
नाव आहे माझं.
Mobile number?
9022112793.
फायनल साठी शुभेच्छा. ड्रायव्हर कोण होतं?
सोन्या ड्रायव्हर खटाव.
सुटला याच्यावर आम्ही कौलला 500 बक्षीस दिले. आम्ही आपला मोबाईल चेक करा. सुटला या मैदानातला सेमी 4 सुटला आणि 4 मध्ये लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? तिघात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय? कोण बाजी मारणार? कडा बाजी मारणार. दोघात लढत, अलीकडा सुंदर आणि पलीकडा दोघात लढत खरी काटाकी रशी. अलीकडा सोन्या ड्रायव्हर खटावचा.
मी 4 मध्ये फायनल साठी पात्र झाले. मी 6 मध्ये फायनल साठी पात्र झाले निमसोड मैदानात. नाव काय?
पिस्टन.
पिस्टन. गाव?
तालीम संघ पिस्टन.
Mobile number?
9689996943.
त्याच्या जोडीला कोण होतं?
गिरवीचा भोंडा सोन्या.
भोंडा सोन्या आहे. फायनल साठी पात्र झाल्या. गाव कुठलं? ड्रायव्हर कोण होतं? सोन्या ड्रायव्हर खटावकर. फायनल साठी पात्र झाला भोंडा सोन्या गिरवीकरांचा.
आणि 5 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
लागला.
14 लढा चालू आहे. कोण बाजी मारतो? कोण होणार फायनलला पात्र? अलीकडे
ते फायनल साठी पात्र झाल्या.
कोण होतोय सातवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? लढा चालू आहे.
गाव कुठलं? मायने. मायनेकरांचा मायब्या.
बघा काय झालं. उद्याचं नव्हतं झालं का?
आणि त्याच्या जोडीला?
रहिमतपूरकरांचा बजरंग.
तुमचा मोबाईल नंबर?
8788430202.
तुमचा मोबाईल नंबर?
9766449035.
फायनल साठी पात्र झाल्या. नाव काय?
बजरंग.
बजरंग. गाव?
दहिवडी.
फायनलला पात्र झाले निमसोड मैदानात. नाव? गाव कुठलं? वांजुळेकराचा सोन्या.
सोन्या.
Mobile number?
8411073624.
त्याच्या जोडीला कुठला होता? पाचोडकराचा शिवा. गाव काय?
सूरज बाबर.
Mobile number?
9604519281.
Final साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सातव्या सेमीमध्ये फायनलला पात्र झाले. ड्रायव्हर कोण होतं?
सोमा ड्रायव्हर वाकळवाडी.
सोमा ड्रायव्हर वाकळवाडी.